नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर येथे माझं पारायण वाचून झालं होतं. तर पारायणाच्या अगोदर सगळे कामं झाले माझे, सडा झाला, दारामध्ये रांगोळी झाली काढणं आणि त्यानंतर मग आंघोळ करून मी पारायणाला बसलेले होते. तर इथे माझं पारायण पूर्ण झालं. आठ वाजता पारायण झालं होतं माझं. तर खूप छान वाटतं दररोज. आता सात दिवस पारायण आहे, तर घरामध्ये पूजा मांडलेली आहे, तर खूप छान असं प्रसन्न वाटतं. आणि त्यानंतर पारायण झाल्यानंतर मग मी इथे शेंगा घेतल्या सोलण्यासाठी. तर शेंगा सोलण्यासाठी घेतल्या. तर शेंगा तुरीच्या शेंगा मला वानोळाच आलेला होता, बाय म्हणजे जे ओळखीच्यांनी दिल्या होत्या. तर ज्या मी भाजी खाल्ली नव्हती तुरीच्या श सोल्यांची, तर मला तर काही चालत नाही आता सात दिवस पूर्ण पारायण होईपर्यंत तुरीचं म्हणजे जमत नाही. तर म्हटलं आता दोघांसाठी करूया. तर भाजीला काही नव्हतं, तर म्हटलं आता तुरीच्या शेंगा सोलून सोल्याची भाजी, सोले सोलून सोल्याची भाजी करूया. तर श्रेया आणि मी दोघीजणी बसलो होतो सो सोले सोलण्यासाठी आणि भरपूर साऱ्या शेंगा होत्या. तर म्हटलं काही याची भाजी करूया आणि काही उकडून खाऊया. तर मीठ टाकून उकडून छान लागतं कुकरमध्ये. तर आता दोघांपुरते सोले सोलणं सुरू होते आणि सोले सोलून झाले. त्यानंतर मी भाजून घेतले, छान असे भाजले आणि मिरच्या भाजल्या आणि मिरच्या आणि मिरच्या लसूण आणि जे भाजलेले सोले होते ते टाकले आणि कोथिंबीर आणि त्यामध्ये थोडं जिरं टाकलं, मीठ टाकलं आणि ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं. थोडं जा जास्त बारीक पण नाही करायचं, थोडं जाडसरच ठेवायचं आहे, त्याने छान लागते भाजी. त्यानंतर मग गॅसवरती कढई ठेवली. ते कढई छान कढईमध्ये तेल टाकलं आणि छान तपू दिलं. तेल तपल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी छान तपत म्हणजे तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरं टाकलं. जिरं टाकल्यानंतर लसूण टाकला आणि थोडी हळद टाकली आणि त्यामध्ये जे सोलेचं मिश्रण होतं वाटलेलं मिश्रण तर ते टाकून दिलं. तर छान असं असं जास्त बारीक पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही ठेवायचं, असं अशा पद्धतीने करायचं आहे. खूप छान भाजी लागते. तर मला तर खूप आवडते. म्हणजे सीझन असतं त्याचं पण असं नेहमी सोले भे म्हणजे भेटत नाही तुरीच्या ओल्या शेंगा असे वर्षालाच भेटतात. तर खूप छान लागते. सीझनमध्ये भरपूर वेळेस भाजी होत असते आमच्या इथे. गावाकडे गेलं तर मग गावाकडे पण आहे आमच्या तुरी, म्हणजे शेतात तुरी तूर, पण गावाकडे म्हणजे असं जास्त अशात गेलोच नाही आम्ही. तर गावाकडे गेले तर मग तेव्हा म्हणजे तिथून पण आणेल. आणि बघू शकता अशी छान अशी दोघांपुरती भाजी बनवली. तर आणि ते कोथिंबीर त्यामध्येच टाकल्यामुळं मी वरती म्हणजे वरून काही कोथिंबीर टाकला नाही आणि भाजीला छान असा उकळा आला, उकळी आली आणि मग नंतर गॅस बंद केला. आणि त्यानंतर मग सर्व म्हणजे जे कामं राहिलेले होते बाकीचे ते करून घेतले. आणि त्यानंतर म्हणजे बारा साडेबाराला मी मला साड्यांना फॉल लावायचे होते, तर त्यासाठी मी फॉल धुतले.
आता माझ्या साड्या म्हणजे लावणं झाल्या की पुन्हा येतच असतात कस्टमरच्या, म्हणजे येणं सुरूच असतात साड्या. तर मग साड्या होत्या काही, तर मग फॉल लावायचे होते, तर मी ते फॉल धुतले मी आणि त्यानंतर मला प्रेस करायची होती. तर माझ्यामध्ये प्रेस नव्हती माझ्याकडे, तर मी काय करत होते, पाण्यातून फॉल आता हे पण पाण्यातून काढले, म्हणजे पाण्यात थोडा वेळ पाच दहा मिनटं भिजू ठेवले आणि भिजत ठेवले आणि दोरीवर वाळू वाळत घातले होते आणि त्यानंतर मग मी काढून आणले प्रेस करण्यासाठी. तर मी अगोदर काय करत होते, प्रेस आमची काही दिवस म्हणजे खराब झालेली होती अगोदरची, तर प्रेस नव्हती माझ्याकडे. तर मग मी जो फॉल असा जे भिजत ठेवत होते मी तोच फॉल उपसून थोडासा पिळून आणि फरशीवरती असा आथरत होते सवान, तर पे प्रेस केल्यासारखंच वाटत होता तो पण. तर तशा पद्धतीने मी नंतर म्हणजे प्रेस करायचं काम नव्हतं त्याला पण. तर आता प्रेस आणलेली आहे, कपड्यासाठी पण लागते. बाहेर कपडे टाकायचे म्हटलं की मग वीस रुपये ड्रेस आहे बाहेर टाकण्यासाठी. तर म्हटलं चला आपण थोडा वेळ, जर मला मला तर वेळच नाही भेटत दिवसा, का म्हणजे दिवसभर माझे कामं सुरूच असतात ब्लाऊजचे याचे. तर म्हटलं चला असंच थोडा टाईम भेटला तर मग प्रेस पण कपडे प्रेस पण करूया. आणि आमचे माझे मिस्टर पण म्हटले मी पण टाईम भेटला तर मी पण करत जाईन, कारण वीस रुपये ड्रेसनं द्यावं लागतात आणि नेहमीच प्रेस करावं लागतात ते कपडे, आणि बिना प्रेसचे छान म्हणजे चांगले पण दिसत नाही. तर त्यामुळे ते प्रेस घेऊन आले ते आणि येथे माझे चालले होते फॉल प्रेस करणं. तर चार पाच फॉल मी इथे धुतलेले होते, तर तेच प्रेस करणं सुरू होते. तर असा एक एक ठेवून खूप साऱ्या वळ्या पडतात त्याला, पाण्यातून काढले आणि वाळत घातले की, तर त्यासाठी अशी प्रेस लागतेच फॉलला आणि त्यामुळे आपल्याला पण सोपं जातं फॉल लावण्यासाठी. तर आणि फॉल पण चांगला राहतो, म्हणजे बिना धुतल्याचा फॉल जर लावला तर तो मग आपण जेव्हा फॉल लावल्यानंतर साडी जेव्हा धुतो तेव्हा मग तो जास्त ताणला जातो आणि फॉलला पण आपल्या वळी पडते. त्यामुळे अगोदर फॉल धुवून घेतला तर छानच असतो. तर त्यानंतर फॉल झाल्यानं फॉल म्हणजे प्रेस करून झाल्यानंतर मग मी घड्या घातल्या. तर अशा घड्या घातल्या, तर अशा घड्या घातल्या तर लावण्यासाठी पण सोपं जातं. आणि एक माझ्या म्हणजे दोन तर माझ्याच साडीतलं म्हणजे घरच्याच साडीला लावायच्या होत्या. तर ही माझी साडी मी त्या दिवशी यात्रेच्या दिवशी नेसली होती ती गुलाबी, आणि ही माझ्या ना म्हणजे नंदाने नेसवली. तर त्यांच्या घरी गेलो होतो आम्ही जालन्याला, तर मग त्यांनी नेसवली होती मला. तर त्यांना अगोदर त्यांनी अगोदर पण आणली होती एक, आणि त्या दिवशी गेलो आम्ही त्यांच्या घरी, तर मग त्यांनी पुन्हा नेसवली मला.
तर त्या म्हटल्या तुम्ही वापरायला काढा वहिनी. तर म्हटलं चला म्हणजे दुसऱ्याला देऊ नका म्हटलं, घरात तुम्ही वापरण्यासाठी काढा. तर म्हटलं आता फॉल लावून घेऊया आणि ब्लाऊज पण शिवूया. आणि आणखी आम्हाला काही कामानिमित्त म्हणजे आमचा जालना आमचा जिल्हा आहे, तर मग आम्हाला काही कामानिमित्त आणखी जायचं आहे जालन्याला, तर मग त्यांच्या घरी जायचं आहे. तर म्हटलं चला नेसून जाऊया. तर हे त्यामधलं ब्लाऊज आहे साडीमधलं, तर हे ब्लाऊज पण शिवणार आहे मी आणि साडीला फॉल लावणार आहे. आणि नंतर गेल्यानंतर नंदाच्या घरी तर मग नेसून जाणार आहे. आम्ही गेलो होतो तर त्यांच्याकडे, तर मग असं उभ्या उभीच गेलो होतो, दोन तीन तास थांबलो आणि त्यानंतर आलो परत घरी. तर आता दुसऱ्या वेळेस आले तर मग त्या म्हणू लागल्या मुक्कामाला या म्हणा, या तुम्ही असंच येता कधी पण आणि जाता वापस. तर त्यामुळे आम्हाला आता ह्यावेळेस गेलं तर मुक्कामाला थांबायचं आहे त्यांच्या इथे. तर इथे साड्या पे साड्या फॉल लावण्यासाठी घेतल्या होत्या मी. तर ही अगोदरच आलेली होती माझ्याकडे, पण त्याला फॉल नव्हता तशा कलरचा, तर मग मी ती म्हणजे बाजूला ठेवलेली होती. तर आता फॉल आणला मी काल आणि प्रेस केली आणि म्हटलं आता फॉल लावून घेऊया. तर इथे माझं फॉल लावणं सुरू होता. तर कसा वाटला माझा व्हिडिओ ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तुमच्या बघण्याने माझा वॉच टाईम वाढेल. तर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वां तोपर्यंत सर्वांना बाय बाय.